खऱ्या विद्यार्थ्यांना कधीच सुट्टी नसते. सुट्टी ही त्यांच्यासाठी काहीतरी नवीन शिकण्याची संधी असते, असं व. पु. काळे म्हणत असत. अशीच उन्हाळी सुट्टी संपून शाळेमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत पोलीस काकांनी गुलाबाचे फूल आणि रेवडी देऊन पारंपरिक पद्धतीने केले. भारत माता की जय आणि गणपती बाप्पा मोरया अशा घोषणांनी शुक्रवार पेठेतील पुणे महानगरपालिकेच्या शाळेचा परिसर दुमदुमून गेला होता. शुक्रवार पेठेतील सेवा मित्र मंडळ ट्रस्टच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यानिकेतन क्रमांक 1 तसेच पद्मश्री डॉक्टर वसंतदादा पाटील माध्यमिक विद्यानिकेतन या प्रशालेत शाळेच्या पहिल्या दिवशी पोलिसांनी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी परिमंडल 1चे पुणे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड, राष्ट्रीय खो खोपटू मृणाल कारखानीस, प्रशासकीय अधिकारी सुनंदा वाखारे, उपशिक्षणाधिकारी विठ्ठल भरेकर, शाळेच्या मुख्याध्यापिका वीणा नाईक, जयवंत बोरसे, प्रशालेचे शाळा प्रमुख दामोदर उंडे, लता टेकवडे, दत्तात्रय नाईक, प्रकल्प अधिकारी मनोरमा आवारे, मंडळाचे अध्यक्ष गणेश सांगळे उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते आनंद सराफ, मंडळाचे शिरीष मोहिते, नितीन दीक्षित, अमर लांडे, विक्रांत मोहिते, उमेश कांबळे आदींनी कार्यक्रमाच्या आयोजनात सक्रिय सहभाग घेतला. स्पर्धेच्या काळात टिकून राहण्यासाठी मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालण्याचा पालकांचा कल वाढत आहे. त्यामुळे मराठी माध्यमांच्या शाळेत विद्यार्थी संख्येची उदासीनता दिसून येत आहे. इंग्रजी भाषा गरजेची असली तरी देखील मराठी भाषा ही तितकीच महत्त्वाची आहे. याचे महत्त्व सांगण्यासाठी मराठी शाळेतील विद्यार्थ्यांचे स्वागत करण्याकरता सेवा मित्र मंडळ दरवर्षी पुढाकार घेते.
मनपूर्वक अभिनंदन करते आणि स्वागत करते आणि तुम्हाला तुमचा रेवडी आणि त्याचबरोबर पुष्प.